मित्रांनो, आज पेडगावचं आदत मैदान होतंय, तर बघूया कुठली बैल आलेत आणि काय काय बैल असे आहेत की काल पळून आज पळाय आलेत. तर अशी कुठली बैल आहेत आणि काय काय नवीन बैल बघूया. चला बरं. छोटा सोन्या, सोन्या कोणावर पळतोय आज?
घरची गाडी, घरचं वासर आहे.
घरचं वासरू आहे. किती महिन्याचं आहे?
वर्षाचं आहे, एक 14 महिन्याचं आहे.
तर किती वेळ गटात निघाली?
35 मध्ये 5 नंबर तास.
तर ऑल the best.
धन्यवाद.
कुठलं वासरू आहे?
छत्रपती संभाजीनगर.
कोणाबरोबर पळतोय?
हारण्याबरोबर.
हरण्याबरोबर.
हो.
बरं, कोणाचा हरण्या?
आपला संदीप भोमाळे.
बरं बरं. किती वेळ गटात निघाली?
55 तास क्रमांक 4मध्ये.
55. चांगलं आहे, चांगलं आहे. काय आत्ता तयारी चालू आहे?
हो.
<laughs> चला, ऑल the best. किती महिन्यात आहे?
15.
कुठलं गाव आहे?
बीड.
बीडवरून आलाय वे?
हो.
पायरा कोणावर करतायत?
हा सरपंच आहे.
बरं, घरची गाडी.
हा.
अरे वा, बीडवरून आलाय, घरचा साज पाळणार. त्याचं नाव काय?
सरपंच.
आणि ह्याचं?
शंभू.
एकानं बोलला, दोघांनी काय लक्षात नाही येणार. शंभू. आणि हा हा शंभून तो सरपंच. चालेल. किती वाजता नाही आला होता?
आम्ही आलतो परवा दिवशी संध्याकाळी.
हां, काल फक्त बघितलं माहिती.
हा, काल मग ओपनचं मैदान बघितलं.
हां,
आज पळवा.
किती किलोमीटर पडलं बीड इथनं?
आम्हाला पडलं की 240च्या आसपास पडलं, म्हणजे 250च्या सुमारे.
चला चला, ऑल the best. लय लांबून आलाय. काय आंघोळ कराय का ब इथंच तापवलं?
हा, बैलाला गरम पाण्यानं जरा इथं इथं.
बरं, सांगा, आदत हा कोणावर पळणार आहे?
हा, आता ते घरचीच साईवालन संजय म्हणून याचं नाव.
हो होय, सैवाला येत आहेत सातारोड.
दोन्ही पण घरचेच पळणार. हा हा, माझाच आहे.
होय, चांगला पळालाय.
हा. हा.
आणि तो पेडा कितव्या गटात लागलेत?
पेडा. हा. हे 36व्या गटात आहे.
हा ना, चांगलं आहे आपलं घरची खोड, घरचा बस, घरचा साज, पायऱ्याचा नको विषय, वायदीचा विषय नको.
हा. घरचे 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 घरचा साज. हा हा.
बरं आहे. साहेबालनं लय घेतलीत आहे का नाही गुलाल?
ते लय लय गुलाल पेड्यानं पण घेतले आणि साईवालनं पण घेतले.
घेतलं. चालेल. बघा, एकाच धावणीची तीन बैल.
एकाच एकाच धावून.
चालेल. पायरा सांगा परत एकदा, ह्याचा पायरा आणि ह्याचा ही घरचा साज.
तांबव्याचा आहे. हे घरचंच.
चालेल, ऑल the best.
नमस्ते.
सुंदर कोणाबरोबर पळतोय?
सुंदर. आज दुधंडीचा बादल.
बादल. बरं, ह्याच्या अगोदर पळाली ना?
त्याच्या आधी 2 मैदान एक नंबर केलाय. ते म्हणले आपलं चढाच राहणार आणि आपली गाडी म्हणलं येऊया काय.
हां हां हां. कितव्या गटात पळणार आहे?
आता 16 मध्ये 8ला आबा यायला लागले मागे ओढून लागले.
आबा कुठं आहेत? होय, मायवेची तब्येत?
आता आले वेळेस प्लॅस्टर बिस्टर काढले, एक मातीची फाटी बघून आता फेरा टाकून परत बघायचं.
हां हां हां. चालेल चालेल, ऑल the best. आदतमध्ये चांगला पळतो सुंदर, गेल्या वर्षी राहिलेला.
काय राहिलं?
चालेल चालेल, तीच पट्टे. All the best. अरे
कल्पेश मसे यांचा दगडूशेठ.
होय, दगडूशेठ ही वासरू.
यो वासरू या.
बरं बरं, चालेल चालेल, ठीक आहे. किती वेळ गटात पळणार?
50.
All the best.
झालं. आणि आत्ता सीझनमध्ये पळणार एक टॉपचा बैल चिमण्या. चिमण्या कोणाबरोबर पळतोय?
चिमण्या आज आदतमध्ये राजासोबत आहे.
काल कितवा नंबर? कंदूरचा राजा ना?
हा, कंदूरचा.
म्हणजे दोन्हीही गुलालाची बैल आज पळतात सलग दुसऱ्या दिवशी.
हो.
किती मध्ये पळणार आहेत?
ते 71 मध्ये.
71 मध्ये. कितव्या फाटीव?
ते पाटी माहित नाही.
माहित नाही. बरं, 71 मध्ये पळणार आहेत चिमण्या आणि कंदूरचा राजा पळणार आहेत. All the best. सलग दुसऱ्या दिवशी. मित्रांनो, काल गुलालात राहिलेला बैल कितवा नंबर राहिलेला का?
काल 10वा झाला.
10वा. आज परत पळाय?
आज पळणार आहे परत.
कोणावर पळणार आहे?
छोटा राजा.
छोटा राजा. कितव्या गटात लागली?
30व्या गटात आहे गाडी.
बैलाचं नाव सांगा एकदा.
टायगर.
टायगर.
हां.
सलग दुसऱ्या दिवशी पळाय.
हा, सलग दुसऱ्या दिवशी.
चालेल. कुठला आहे टायगर हा?
नाशिकचा आहे, नाशिक लासलगाव.
चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
काल गुलालात राहिला, कितवा नंबर गेलाय?
कालच्याला 9वा नंबर झाला आपला पब्लिकने पळून.
9, हा 9वा नंबर पब्लिकनं पळून. काय नाव होतं ह्याचं?
रुद्रा.
रुद्रा. रुद्रा आज कोणावर पळतोय?
रुद्रा आजच्याला वासराचं नाव काय? वजीर बरोबर.
पण सलग दुसऱ्या दिवशी.
आता गावची गाडी आहे, कसं माझं कोंड आपल्या.
हा, पण काल तीन फेऱ्या पळून आज परत
हा, त्यामुळे नियोजन अगोदर झालं नियोजन. नाही, आपलं नियोजन झालं होतं अगोदर. कालच्याला काय होतं, आता एवढं मोठं मैदान होतं, राहीन नाही राहीन, त्या हिशोबाने पुढचं नियोजन केलं ठेवलं होतं.
हां हा हा, चालेल चालेल. हो, रुद्रा. रुद्रा आणि कितव्या गटात लागली?
रुद्र आणि वजीर. 19 मध्ये गाडी.
ठीक आहे, ऑल the best. मित्रांनो, काल गुलालात राहिलेला बरं. काल अर्जुनला कितवा नंबर आहे भेटलेला?
पाचवा नंबर भेटला.
5वा नंबर. पण आज लगेच दुसऱ्या दिवशी पळाय.
हा, तानाजी ओलेकरचा वासरू आहे, वादळ म्हणून काहीतरी.
पायरा कोणावर आहे? वादळ म्हणून आहे. 3 फेर सलग ताव का त्याला नाही काय होत?
काय आता पळतो बिचारा.
हा, चालेल चालेल, ऑल the best. किती होत आहे?
38.
38 मध्ये. चालेल, ऑल the best. तर ही वासरं आपण बघितली, कुठल्या कुठल्या बैलाबरोबर पळणार आहेत. आता मला तुम्ही सांगा, तुम्हाला अजून काय काय माहिती आहे मला कमेंट्समध्ये सांगा की कोणावर कोण पळणार आहे आणि सलग दुसऱ्या दिवशी कोण पळणार आहे तीही सांगा कमेंट्समध्ये. आणि कुठल्या वासराची आपण मुलाखत घ्यावी असं तुम्हाला वाटतंय कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.